जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
शालेय वयात तुम्हाला मिळणारे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. या जगात स्पर्धेमध्ये टिकून राहण्याची वेळ आली तर आपण हरणार नाही अशी जिद्द मनात बाळगा. आज व उद्या यातलं अंतर ओळखलं तर तुम्ही या स्पर्धेत टिकू शकाल. ज्यांनी शिस्त पाळली तेच काहीतरी बनू शकतात. राणेसाहेब यांना राजकारणात एकोणचाळीस वर्षांनी मुख्यमंत्रीपद मिळाले. त्यामुळे जिद्द मोठी ठेवा. पालकांनी मुलांचे त्यांच्या मनाविरुद्ध करिअर घडवू नये. जिल्ह्यात मोठी गुणवत्ता आहे. अनेक दिग्गज कोकणातूनच घडले आहेत. मोबाईलमुळे जग बदलत आहे. ही पिढी बिघडू नये यासाठी पालकांनी लक्ष द्यावे. या भागातून केंद्रीय मंत्री नारायण राणे, डॉक्टर दीपक परब, सचिन तेंडुलकर घडावेत म्हणजे sindhudurg अधिक वेगाने पुढे जाईल, असे प्रतिपादन भाजप नेते तथा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी येथे केले. मसुरी येथील आर पी बागवे हायस्कूल आणि तांत्रिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संस्था अध्यक्ष डॉक्टर दीपक परब, जिल्हा बँक संचालक बाबा परब, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब, माजी पंचायत समिती सदस्य सौ गायत्री ठाकूर, मालवण माजी नगरसेवक पंकज सादिये, लोकल कमिटी अध्यक्ष महेश बागवे, प्रभारी मुख्याध्यापक रमेश पाताडे, पंढरीनाथ नाचनकर, पंढरीनाथ मसूरकर, कांबळे सर, विलास मिस्त्री, भरत ठाकूर आदी उपस्थित होते. यावेळी माजी खासदार निलेश राणे म्हणाले, या प्रशालेच्या सभागृहाच्या उर्वरित कामासाठी लवकरात लवकर जितके शक्य होईल तेवढे करण्याचा आपला प्रयत्न राहील. शैक्षणिक संस्था चालविणे कठीण गोष्ट बनली आहे. आपल्या लोकांसाठी काहीतरी करण्याची धमक राणेसाहेबांप्रमाणे डॉक्टर दीपक परब यांच्यामध्ये दिसते. कमावलेले पैसे कुटुंबासाठी नाही तर ज्या गावाने मला ओळख दिली त्या गावासाठी काहीतरी करण्याची धमक परब यांच्या कृतीतून दिसते.
लोकांना अडचणीच्या वेळी मदत करण्याची इच्छा दीपक परब यांच्याकडे असते. पैसा अनेकांकडे असतो, पण देण्यासाठी दानत लागते. आपल्या गावात डॉक्टर दीपक परब यांच्याजवळ ती दानत आहे, याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो. यावेळी अध्यक्ष डॉक्टर दीपक परब म्हणाले, या वयात अभ्यासाकडे लक्ष द्या. डिस्टन्स एज्युकेशनने सर्व गोष्टी आत्मसात करू शकता, पण खरे शिक्षण शाळेतच मिळते. शाळेतून शिकल्यावर ही शाळा माझी शाळा आहे हे कायम लक्षात ठेवा. आवडीच्या क्षेत्रात मुलांनी प्रवेश करावा आणि यासाठी शिक्षकांनी लक्ष द्यावे. राणे कुटुंबाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात, त्यामुळे आज आपले मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी डॉक्टर निलेश राणे यांना आमंत्रित केल्याचे श्री परब म्हणाले. यावेळी महेश बागवे, सौ सरोज परब यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक रमेश पाताडे, भानुदास परब, श्री पेडणेकर, सुनील बांदेकर, भरत ठाकूर, शशांक पिंगुळकर, एन एस जाधव, श्री किरण घाटे, सिद्धेश हळवे, समीर नाईक, सौ तळाशिलकर, श्रीमती जाधव, सौ भोगले, अनिल मेस्त्री, चरणदास फुकट आदी कर्मचारी उपस्थित होते. आभार भरत ठाकूर यांनी मानले.
मला बागवे साहेबांनी आतमध्ये आम्ही जेव्हा बसलो असताना मला सांगितलं, बागवे साहेब लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं आपल्याला ही सोय करून देण्यासाठी माझ्याकडून जेवढं काय करता येईल तेवढं मी एक महिन्याभरात तुम्हाला सोय करून देतो. आपण ही संस्था चालवत असताना मी दीपक परब साहेबांकडून आणि ते मला सांगत होते, कुठली शैक्षणिक संस्था चालवणं परब साहेब आता काय सोपं राहिलेलं नाही, आपल्याला या गोष्टीची चांगली जाणीव आहे. मी पण कुटुंब म्हणून आमचं शिक्षण संस्थेमध्ये अनेक संस्था आम्ही चालवतो, म्हणून मला या गोष्टीची जाणीव आहे की आपल्यासारखी व्यक्ती, मी खरं तर मला आपलं विशेष कौतुक आहे. मी अनेक वर्षापासून आपल्याला बघत आलेलो आहे. आपल्यामध्ये आपल्या लोकांसाठी जी करायची इच्छा असते, जी करायची धमक आहे, ते मला तुमच्यामध्ये आणि राणे साहेबांमध्ये अनेक गोष्टी साम्य वाटतात. ती म्हणजे आपल्या माणसासाठी काहीतरी करून दाखवणं. देवाने पैसा दिलाय तो फक्त कुटुंबासाठी नाही, तर मी ज्या गावात मोठा झालो, ज्या गावाने मला ओळख दिली, मुंबईत गेल्यानंतर पैसा दिला, अशी अनेक ओळख माझ्या ज्या गावाने दिली, मी परत माझ्या गावाला काय देऊ शकतो, माझ्या जिल्ह्याला काय देऊ शकतो, हे नेहमी मला परब साहेब तुमच्यामध्ये आणि राणे साहेबांमध्ये ही गोष्ट नेहमी साम्याची वाटली की ती म्हणजे ही की कुठे जरी गेलं तरी ही लोक आपल्या गावाला विसरले नाही. किती मोठी झाली साहेब कुठे केंद्रापर्यंत गेले, परब साहेब या गावातून कुठल्या कुठे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कुठल्या कुठे पोचले, करोडो रुपये या माणसांनी बघितलं, पण आपल्या गावाला कधी विसरलं नाही. आपल्या गावामध्ये कसली गैरसोय होऊ नये, आपल्या लोकांना कसलीच अडचण होऊ नये, यासाठी साहेब सातत्याने आपण प्रयत्न करत असता. त्याबद्दल आभारच मानेन की आपण जे जिल्ह्यासाठी करताय, ह्या संस्थेसाठी करताय, आपल्या गावासाठी जे करताय, एकदा जोरदार टाळ्या आपल्या दीपक परब साहेबांसाठी होऊन जाऊ द्या.
की ह्या वयात तुम्हाला अभ्यासच करायचा आहे, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. अभ्यास आयुष्यभर करता येतो, पण जे तुम्ही ह्या गुरुकुलात शिकता ते तुम्हाला बाहेर शिकता येत नाही. तुम्ही डिस्टन्स एज्युकेशनने बऱ्याच गोष्टी कंप्लीट करू शकता, पण जे संस्कार आहे गुरुकुलातच होतात. म्हणून शाळेच्या वेळेत व्यवस्थित अभ्यास करणे फार महत्त्वाचं आहे. आणि शाळा शिकल्यावर जी माझी शाळा आहे, हा माझा गाव आहे, माझा जिल्हा आहे, माझा देश आहे, ह्याच्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या संस्कारासाठी हे संस्कार फक्त शाळेत मिळतात. आणि मी माझ्या शिक्षकांना सुद्धा विद्यार्थी जाईल की विद्यार्थ्यातलं टॅलेंट बघून त्या विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, कारण हा ग्रामीण भाग आहे, तो विद्यार्थी कुठच्या क्षेत्रात फॅकल्टीला जाईल हे पालकांना माहिती नसतं. त्यासाठी शिक्षकांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बाकी साहेब बोलले त्यामुळे मी त्यांना बोललेलो होतो, साहेब बाकीचे लोक या पाहुण्यांना बोलवतात, हे आर्थिक मदतीसाठी बनवतात, पण तुम्हाला आम्ही प्रेमाने बोलवलं की तुमच्याकडून आम्हाला तुम्ही करालच, कर्तव्य म्हणून कराल, पण राणे कुटुंबाचे आशीर्वाद फार महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पक्ष आणि पदं फार महत्त्वाचे आहेत. आणि राणे कुटुंबावर आम्ही भरभरून प्रेम केलं आणि त्या प्रेमाप्रमाणे तुम्ही कुठेही असाल आम्ही तुमच्याबरोबर असणार साहेब. हे आमचं वचन आहे की ज्यावेळी आम्ही अशोक सावंतांबरोबर आम्ही ते सेनेत असल्यापासून होतो, बाबा परब आहेत किंवा त्याच्यानंतर सुदेश आचरेकर आहेत, दीपक पाटकर आहेत, हे तुमच्याबरोबर म्हणून आम्ही ते आहेत म्हणून आम्ही तुम्ही आहात म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. आणि तुम्ही कुठे असाल तुम्ही असणार. आणि पक्ष आम्हाला महत्त्वाचा, राणे कुटुंब महत्त्वाचं. आणि हे साहेब तुमच्यावर म इथे आलात म्हणून नाही, मसुरे नाही, पुरा गाव प्रेम करतो, पुरा जिल्हा प्रेम करतो. आणि माझं सार्वजनिक क्षेत्रात असल्यामुळे सगळ्या लोकांशी संबंध येतो. राणे कुटुंबाची विरुद्ध बोलणारा तुमचा विरोधकसुद्धा नाही, हे आज मी इथे भरतेश्वराच्या साक्षीने सांगतोय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.